आज करमाळा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वंचित बहुजन युवा आघाडी करमाळा शहर व तालुका जिल्ह्याच्या वतीने आज करमाळा तालुक्यात व शहरात भीषण पाणी टंचाई जाणवत असताना या अगोदर करमाळा शहरात नगरपालिकेच्या वतीने नियोजनबद्ध पाणी पुरवठा होत असताना आता दोन हजार चोवीसला सूक्ष्म असा दुष्काळ असताना देखील करमाळा नगरपालिका करमाळा नगर परिषद यांच्याकडून व्यवस्थित नियोजनबद्ध असं पाणी पुरवठा होताना दिसत नाही. दिवसाआड पाणी येत असताना आज चार ते पाच दिवसानंतर पाणी येत आहे आणि पाणी येत असताना त्या ठिकाणी गाळमुक्त व दूषित पाणी, ते पण पिण्यायोग्य नसताना पाणी कमी दाबाने सोडून त्या ठिकाणी पाणी अवहेलना करण्याचा प्रयत्न कर्मचाऱ्यांकडून किंवा अधिकाऱ्यांकडून केला जात आहे. हे प्रकरण होत असताना त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात येत आहे की पाईपलाईन खराब झालेली आहे. गेल्या दोन हजार तेवीस रोजी सतरा तारखेला वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने या समस्येबद्दल नगरपालिका या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आश्वासन दिलं होतं की करमाळा शहरवासियांच्या ज्या काय समस्या आहेत त्या सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला जाईल, असं लेखी स्वरूपात आश्वासन देऊन देखील आज त्या प्रश्नाची सोडवणूक केलेली नाही. त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की की त्यांना तक्रार दिली तर ती कुणाची तक्रार ऐकून घेत नाहीत आणि तक्रार जर केली तर दम दमदाटी वजा करण्याचा प्रयत्न कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. फोन केला तर त्यांच्याकडून फोन रिसीव्ह केला जात नाही. मग नागरिकांनी न्याय मागायचा तर कुणाकडं? आज करमाळ्यात अशी परिस्थिती झालेली आहे की करमाळा शहरातील सर्व नागरिक व आया बहिणी रस्त्याने पाण्यासाठी वनवन भटकताना व पाण्याचे टँकर विकत घेण्यासाठी धडपड उडा उडालेले आहे. आज सर्वच नागरिक व क रहिवासी आहेत, त्यांच्याकडून पुरेसा असं पैसे नाहीत की रोजच ती पाण्याचा टँकर विकत घेऊन त्यांची उदरनिर्वाह करतात. आज नगरपालिकेला या गोष्टीचा विसर पडलेला आहे की पाणी हे अत्यावश्यक, जीवनावश्यक भाग असताना देखील धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशी परिस्थिती करमाळा शहरवासियांची झालेली असताना त्यांच्याकडून कोणतंही नियोजन करण्यात येत नसताना दिसून येत आहे. या नगरपालिकेला सुस्तावलेल्या नगरपालिकेला नि आर्थिक निधी मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडी येत्या शुक्रवारी चोवीस तारखेला भीक मांगो आंदोलन करून त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी एक मोठं आंदोलन उभा रा उभा करत आहे. त्या आंदोलनासाठी जो काय निधी गोळा होईल तो नगरपालिका व नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्त करून त्यासाठी दुरुस्ती करण्यासाठी आम्ही एक आंदोलन घेत आहोत. तर त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावे.
सर, अ, आता प्रत्येक वेळेस नगरपालिकेचे पाईपलाईन दुरुस्तीचा प्रश्न आहे, म्हणजे उपस्थित होतोय. या संदर्भात अ, काय उपाययोजना काय किंवा जे बरं.
नगरपालिकेला सी ओला विचारलं आम्हाला काय.
बोल.